नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी तीन हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल जात होती लोकल. शेतमाल गहू आवक चार क्विंटल, कमीत कमी एकवीसशे नव्वद, सरसंद्र आहे अठ्ठावीसशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त आहे तीन हजार पाचशे एक रुपये क्विंटल. ज्वारी जात आहे हायब्रिड आवक एकशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी अठराशे, सरसंद्र आहे तेवीसशे ब्याण्णव. या ठिकाणी आज जास्तीत जास्त आहे तीन हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पिवळी आवक आठ क्विंटल, कमीत कमी दोन हजार दोनशे सव्वीस, सरसंद्र आहे तेवीसशे तेरा. या ठिकाणी आज जास्तीत जास्त आहे चोवीसशे रुपये क्विंटल. ज्वारी जाते पांढरी आवक बासष्ट क्विंटल, कमीत कमी अठराशे, सरसंद्र आहे चोवीसशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त आहे तीन हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक सातशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार आठशे, सरसंद्र आहे सहा हजार पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे पन्नास, सरसंद्र आहे पाच हजार पाचशे सहासष्ट. या ठिकाणी आज जास्तीत जास्त आहे पाच हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक सात हजार चारशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार नऊशे तीन, सरसंद्र सहा हजार तीस. या ठिकाणी आज जास्तीत जास्त आहे सहा हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल. तूर आवक पाचशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार चारशे, सरसंद्र अकरा हजार नऊशे, जास्तीत जास्त आहे बारा हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे, सरसंद्र आहे नऊ हजार तीनशे बेचाळीस. या ठिकाणी आज जास्तीत जास्त आहे अकरा हजार सहाशे बारा रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक पंधराशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी अकरा हजार एकशे सव्वीस, सरसंद्र अकरा हजार दोनशे सव्वीस. या ठिकाणी आज जास्तीत जास्त आहे अकरा हजार सातशे एक्कावन्न रुपये क्विंटल.
शेतमाल तूर आवक अकरा क्विंटल, कमीत कमी दहा हजार आठशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे त्र्याऐंशी. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जात होती पंधरा. भुईमुग शेंग सुकी आवक साठ क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे तेरा. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सहा हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटल. एरंडी आवक तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे रुपये क्विंटल. करडई आवक तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. करडई आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे पाच. तर मित्रांनो चार हजार सातशे पाच रुपये क्विंटल. तीळ आवक तीन क्विंटल, कमीत कमी दहा हजार रुपये क्विंटल. चिंच आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक पंधरा हजार पाचशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे अठ्ठ्याण्णव, सर्वसाधारण दर चार हजार चारशे नव्वद, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे ब्याऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.